गणेशोत्सवापाठोपाठ आता नवरात्र, दसरा व अन्य पूजाविधींसाठी तसेच सजावटीसाठी फुलांची मागणी वाढते. मात्र यंदा झेंडूसह इतर फुलांच्या किमतीत गेल्या वर्षाच्या तुलनेत दहा ते वीस रुपयांनी वाढ झाली आहे. गुलाब, शेवंती, मोगरा यंदा चांगलाच भाव खात आहे. नवरात्र उत्सवात फुलांची मागणी आणखी वाढणार असल्याने दर देखील वाढण्याची शक्यता विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे. नवरात्रीत दहा दिवसांसह दसऱ्याला झेंडूच्या फुलांचे महत्त्व अधिक असते. पूजेबरोबरच घराला तोरण हे झेंडूच्या फुलांचेच असते. वाहनांनाही झेंडूच्या फुलांचे हार घालत असतात. याच पार्श्वभूमीवर झेंडू उत्पादक शेतकरी हे दसऱ्याच्या तोंडावर फुले येतील असे नियोजन करत असतात. याच काळात मात्र ठिकठिकाणी अतिवृष्टी देखील झाली आहे. परतीच्या पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. अशातच दसऱ्याला लागणारी झेंडूची फुलेही बाजारात भाव खाण्याची शक्यता आहे. घटस्थापनेच्या आधी झेंडू तीस ते चाळीस रुपये किलोने विकला जात असला तरी नवरात्रीत याच झेंडूचा दुप्पट भाव शेतकऱ्यांना मिळणार आहे. साहजिकच दसऱ्याच्या दिवशी झेंडूची फुले ही किलोला शंभरी पार करतील असा अंदाज आहे. फुलं बाजारात शेवंती ॲस्टर सध्या शंभर ते एकशे वीस रुपये किलो दराने विक्रीला उपलब्ध आहे. दोनशे पन्नास ते तीनशे रुपये किलो दराने फुले विकली जात आहे. बाहेर भागातून झेंडू, गुलाब, मोगरा, शेवंतीच्या फुलांना आवक होत आहे. नवरात्र उत्सवात झेंडूच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. सण उत्सवांमुळे फुलांची मागणी वाढली आहे. मागणी वाढल्यामुळे गत वर्षापेक्षा यंदाच्या किमतीमध्ये सात ते दहा टक्के वाढ झाली आहे. तर ऐन सणासुदीत फुलांच्या किमतीत वाढल्यामुळे सर्वसामान्यांना जरा विचार करूनच सजावट करावी लागणार असल्याचे ग्राहक सांगतात. सध्या बाजारामध्ये मोगरा सातशे पन्नास ते आठशे रुपये किलो, तर झेंडू पिवळा हे एकशे पन्नास ते दोनशे रुपये, तसेच झेंडू केशरी हे शंभर ते एकशे चाळीस रुपये, तर त्याचप्रमाणे शेवंती पिवळी हे एकशे तीस ते एकशे साठ रुपये किलो, शेवंती पांढरी हे ऐंशी ते शंभर रुपये किलो, ॲस्टर हे शंभर ते एकशे वीस रुपये किलो, निशिगंध पन्नास ते साठ रुपये किलो, गुलाब हे दहा ते तीस रुपये जोडी, तर लिलीचे बंडल हे दहा ते वीस रुपये गड्डी. परतीच्या पावसामुळे यंदा फुलांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या शेतकऱ्यांनी फुले बाजारात आणलेली नाही. नवरात्रीत आवक वाढण्याची शक्यता आहे. त्यातही पावसामुळे उत्पादन घट होण्याची शक्यता असल्यामुळे चढेल किंवा राहील असे फुलं विक्रेते सांगतात. Nitin Durbule, the sting operation news, Paratwada.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.